नमस्कार मंडळी, शानदार मराठी रेसिपीमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला मस्त असं चटपटीत सॅण्डविच ढोकळा बनवून दाखवणार आहे. जो आपण नॉर्मल ढोकळा बनवतो त्यापेक्षा जास्त चटपटीत आहे आणि दिसायला इतका सुंदर आहे, शिवाय बनवायलाही भरपूरच सोपा आहे, दिसायला जरी अवघड दिसला तरी. तर सर्वात प्रथम आपण एक मोठंसं भांडं घ्यायचं आहे आणि त्यामध्ये आपल्याला 1.5 कप बारीक रवा घ्यायचा आहे. आता तुमच्याकडे कपाचं माप नसेल तर तुम्ही कोणतीही वाटी मोजून घेऊ शकता आणि त्याच्याने तुम्हाला 1.5 वाट्या बारीक रवा घ्यायचा आहे. अगोदर 1 कप घेतलेलं, आता हे अर्धा कप आणि बारीक रवाच घ्यायचा आहे. तुमच्याकडे बारीक रवा नसेल तर जाड रव्याला थोडंसं मिक्सरमधून फिरवून घेतलं तरी काही हरकत नाही. आता ह्याच कपामध्ये मी मोजून 1.5 कप ताक घेत आहे. तुम्ही वाटलंच तर पाण्यामध्ये बनवू शकता किंवा त्या पाण्याबरोबर अर्धा कप दही वापरू शकता. आणि एक गोष्ट महत्त्वाची आहे, ताक तुम्हाला आंबटच घ्यायचा आहे, कमी आंबट घेऊ नका. तुम्ही जास्त आंबट ताक घेतला तर पीठ आंबवायला थोडीशी मदत होते, म्हणजेच की ह्याचा आंबूसपणा चांगला येतो. आणि कमी आंबट घेतला तर त्याच्यामध्ये तुम्हाला लिंबू मिक्स करावंच लागेल. अगोदर 1.5 कप वापरायचा आहे, पुन्हा थोडंसं लागेल ताक. 1.5 कप रव्यासाठी मी जवळपास 1.5 कप इतकं ताक वापरलेलं आहे. आता ह्या दोन्ही जिन्नसांना चांगल्या प्रकारे एकजीव करून घ्यायचा आहे. आणखीन थोडं ताक लागेल, पाहू शकता घट्टपणा आहे आताही, त्याच्यापेक्षा आणखीन आपल्याला पातळ कन्सिस्टन्सी पाहिजे म्हणून इथे आणखीन मी अर्धा कप ताक वापरत आहे, म्हणजे जवळपास आता 2 कप इतकं ताक झालेलं आहे. आता ह्या बॅटरला आपल्याला एकजीव सुद्धा करायचा आहे, गाठी सुद्धा पडू द्यायचा नाही, गाठी मोडत मोडत आपल्याला एकजीव करायचा आहे. आणि चांगल्या प्रकारे एकजीव झालं की जवळपास 3 ते 4 मिनिटापर्यंत एका बाजूने चांगल्या प्रकारे फेटून घ्यायचं आहे, कारण की ह्या बॅटरमध्ये हवा भरली पाहिजे. हवा भरल्यावर आपल्याला याला जास्त वेळ भिजत ठेवण्याची गरज पडणार नाही, म्हणजे अर्धा ते 1 तास भिजत ठेवण्याची गरज पडणार नाही. ना तांदूळ ना डाळ, मस्तपैकी हा झटपट ढोकळा खायची इच्छा झाली तर कधीही तुम्ही हा ढोकळा बनवून खाऊ शकता आणि ह्याला खाताना चटणीची सुद्धा गरज लागत नाही. बिना चटणीचाच हा ढोकळा चवीला इतका भन्नाट लागतो, गळ्यामध्ये अडकणार सुद्धा नाही, म्हणजेच की टोटरा सुद्धा बसणार नाही, इतकं मी तुम्हाला 100% खात्रीने सांगतो. तर जवळपास ह्या रव्याच्या बॅटरला मी 2 ते 3 मिनिटं एका बाजूने चांगल्या प्रकारे फेटून घेतल्यामुळे मस्तपैकी ह्याच्यामध्ये हवा भरली गेली आहे आणि बॅटर मस्त असं हलकं फुल झालेलं आहे. बॅटर असं फेटून घेतल्यावर ह्याला जाळी पडण्यास जास्त मदत होते. आता ह्याच्यामध्ये आपण रवा वापरला आहे तर जवळपास 10 ते 12 मिनिटं ह्याला रेस्ट द्यायचे आहे, जेणेकरून रवा चांगल्या प्रकारे फुलायला पाहिजे, म्हणून 10 मिनिटं झाकून ठेवू. आता जोपर्यंत बॅटर सेट होतंय आपण पुढची तयारी करून घेऊ. एक लहानसं मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे आणि त्यामध्ये आपल्याला जवळपास 5 ते 6 हिरव्या मिरच्या घ्यायच्या आहेत. रंगही चांगला येणार आणि तिखटपणाही चांगला येणार. वाटलंच तर तुम्ही मिरचीचं प्रमाण कमी जास्त करू शकता, तुम्हाला तिखट कसं खायला आवडतं त्या हिशोबाने. सोबतच 1 इंच आलं व 3 ते 4 लसणाच्या पाकळ्या, 2 ते 3 चमचे भाजलेले शेंगदाण्याचं कूट. तुमच्याकडे भाजलेलं शेंगदाण्याची पावडर नसेल तर जवळपास तुम्ही 2 चमचे कच्चे शेंगदाणे वापरलं तरी काही हरकत नाही, पण भाजलेले शेंगदाणे वापरलं की चव चांगली येते. चवीनुसार मीठ, अर्ध्या लिंबाचा रस वापरायचा आहे. थोडासा कमी आंबटपणा आहे पिठामध्ये म्हणून मी इथे ही चटणी बनवतो त्यामध्येच अर्धा लिंबाचा रस वापरत आहे. तुम्ही 1 चमचा दही वापरला तरी चालेल किंवा 1 चमचा आमचूर पावडर वापरलं तरी चालेल. आता इथे भरपूर प्रमाणामध्ये आपल्याला कोथिंबीर वापरायची आहे. कोथिंबीर का वापरायची आहे भरपूर प्रमाणामध्ये तुम्ही व्हिडिओमध्ये पाहिलंच असणार. मधल्या लेयरला चांगला रंग येण्यासाठी कोथिंबीर वापरायची आहे. तुम्ही वाटलंच तर अर्ध्या प्रमाणामध्ये कोथिंबीर सोबत पुदिना वापरलं तरी काही हरकत नाही किंवा थोडंसं तुम्ही पाव चमचा फूड कलर वापरलं तरी काही हरकत नाही. आता याला पाणी न वापरताच एकदम बारीक वाटून घ्यायचं आहे. बारीक वाटलं जात नसेल तर 2 ते 3 चमचे पाणी वापरलं तरी काही हरकत नाही, पण एकदम बारीक वाटा. तर आपण पाहू शकता एकदम बारीक अशी चटणी वाटून घेतलेली आहे. आता याच्यामध्ये आपल्याला एक मोठी पळी हे रव्याचं बॅटर वापरायचं आहे, कारण की याला बाइंडिंग चांगली येणार. रव्याचं बॅटर का वापरायचं आहे, कारण की मधली लेअर एकमेकांना चिटकून राहील म्हणून रव्याचं बॅटर वापरायचं आहे. रव्याचं बॅटर तुम्ही नाही वापरलात तर मधली लेअर एकमेकांना चिटकणार नाही वाफल्यानंतर. जवळपास एक मोठ्या पळीमध्ये 5 ते 6 चमचे बॅटर बसतं. आता पुन्हा याला 2 ते 3 वेळा चांगल्या प्रकारे फिरवून घेऊ, जेणेकरून हे दोन्ही जिन्नस चांगल्या प्रकारे एकजीव होणार. तर आपण पाहू शकता रंग तर चांगला आलाच आहे आणि कन्सिस्टन्सी ही अशी पाहिजे, ना जास्त घट्ट ना जास्त पातळ. जसं रव्याच्या बॅटरची कन्सिस्टन्सी आहे तसंच या हिरव्या बॅटरची सुद्धा कन्सिस्टन्सी पाहिजे. जास्त घट्ट झालं असेल तर थोडंसं पाणी वापरू शकता किंवा जास्त पातळ झालं असेल तर थोडंसं बॅटर आणखीन वापरा. चला तर ह्याला थोडा वेळ आपण बाजूला ठेवू. तर मंडळी हा सॅण्डविच ढोकळा बनवायला आपल्याला अशी मोठीशी प्लेट पाहिजे किंवा अशा 2 लहान प्लेट असतील तरी चालेल, म्हणजे तुम्हाला 2 टप्प्यामध्ये हा सॅण्डविच ढोकळा बनवता येईल. एक मोठी प्लेट असेल तर एकाच टप्प्यामध्ये हा सॅण्डविच ढोकळा बनेल. असा आपल्याला मोठं काट पाहिजे, म्हणजे हा भाग जास्त उंच पाहिजे. सॅण्डविच ढोकळा बनवताना ही महत्त्वाची टीप तुम्ही लक्षात ठेवा. ह्याच्यापेक्षा पसरट प्लेट घेऊ नका, हुबेहूब अशीच प्लेट घ्यायची आहे आणि ह्याला आतून मस्तपैकी तेल लावून घ्यायचं आहे. म्हणजे तेल चांगल्या प्रकारे ग्रीस केलं तर ढोकळा सहज आपल्याला डिमोल्ड करता येणार, म्हणजे सहज आपल्याला ह्याच्यातून वेगळा करता येणार. असं अगोदरच पूर्वतयारी केली की झटपट हा सॅण्डविच ढोकळा तयार होतो. आता इथे जवळपास 10 मिनिटं झालेली आहेत. झाकण काढायचं आहे आणि थोडंसं चेक करायचे आहे, कारण की आपण रवा वापरलेला होता, थोडासा घट्टपणा आला असेल. आता हा ढोकळा मधून सॉफ्ट होण्यासाठी म्हणजेच की ह्याच्यामध्ये ओलावा टिकून राहण्यासाठी इथे 1 ते 1.5 चमचा आपल्याला रिफाईंड तेल वापरायचं आहे. कोणत्याही कंपनीचं किंवा कोणतंही तुम्ही शेंगदाण्याचं सोयाबीनचं तेल वापरू शकता, फक्त मोहरीचं तेल वापरू नका. चवीनुसार मीठ वापरायचं आहे आणि पुन्हा ह्याला चांगल्या प्रकारे एकजीव करायचं आहे आणि 2 मिनिटापर्यंत एका बाजूने पुन्हा फेटून घ्यायचं आहे. तुम्ही वाटलंच तर ह्याच्यामध्ये आत्ता साखर वापरू शकता, तुम्हाला साखर आवडत असेल तर, म्हणजे ह्याच्यामध्ये थोडासा गोडवा निर्माण झाला की गळ्यामध्ये खाताना अडकत सुद्धा नाही. पण मी इथे थोडंसं तेल जास्त वापरलेलं आहे, म्हणजेच की 1.5 चमचा तेल वापरलेला आहे, म्हणून साखर वापरण्याची गरज पडणार नाही. किंवा तुम्ही जो हिरवा बॅटर बनवला त्याच्यामध्ये साखर वापरला तरी काही हरकत नाही.
तर मंडळी, जवळपास 2 ते 3 मिनिटं पुन्हा एकदा चांगल्या प्रकारे फेटून घेतल्यामुळे बॅटर मस्त हलकंफुल झालेला आहे. आता ह्या बॅटरचा आपल्याला 2 भाग करायचा आहे. त्यासाठी एक लहानसं भांडं घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला 2 ते 3 पळ्या बॅटर काढून घ्यायचं आहे किंवा 2 समान भागामध्ये बॅटर काढून घ्या. आता ह्याच्यामध्ये आपल्याला इनो वापरायचा आहे, कारण की आपण झटपट डोसा बनवणार आहोत. तुम्हाला इनो वापरायचा नसेल तर बॅटरला जास्त प्रमाणामध्ये फेटून घ्या, म्हणजे जवळपास 7 ते 8 मिनिटं तुम्हाला फेटावं लागेल. एक लहान चमचा किंवा पाव चमचा आपल्याला ह्याच्यामध्ये सोडा वापरायचा आहे किंवा इनो वापरायचा आहे आणि पुन्हा ह्या बॅटरला चांगल्या प्रकारे फेटून घ्यायचं आहे जवळपास 40 ते 50 सेकंद, जेणेकरून इनो चांगल्या प्रकारे ॲक्टिव्ह व्हायला पाहिजे. तुम्ही वाटलंच तर रात्रभर या पिठाला भिजत ठेवलं तर तुम्हाला इनो किंवा सोडा वापरण्याचीही गरज पडणार नाही किंवा तुम्हाला फेटण्याचीही गरज पडणार नाही. मस्तपैकी मऊ लुसलुशीत हा सॅण्डविच ढोकळा तयार होतो, तो सुद्धा परफेक्ट जाळीदार आणि इनो चांगल्या प्रकारे आता ॲक्टिव्ह झालेला आहे. पाहू शकता मस्त अशी कन्सिस्टन्सी ठेवायची आहे, ना जास्त घट्ट ना जास्त पातळ. आता ह्या प्लेटमध्ये आपल्याला हे बॅटर काढून घ्यायचं आहे. संपूर्ण बॅटर अगोदर काढून घेऊ आणि पातळ लेअर बनवायचे बरं का, म्हणून हलक्या हाताने असं पसरवून घ्यायचं आहे आणि थोडंसं असं टॅप करायचं आहे. टॅप केल्याने मधली हवा निघून जाते. आता इथे मी अगोदरच तयारी करून ठेवलेली आहे, म्हणजेच की पॅनमध्ये थोडंसं पाणी घेतलेलं आहे आणि पाणी चांगल्या प्रकारे गरम झालेलं आहे. आता ह्याच्यामध्ये असं रिंग स्टँड ठेवायचे आहे आणि ही बॅटर भरून ठेवलेली प्लेटसुद्धा ठेवायची आहे. आता गॅस फास्ट करायचा आहे, झाकण लावायचं आहे आणि जवळपास 3 ते 4 मिनिटापर्यंत ह्याला वाफवून घ्यायचं आहे. जवळपास 2.5 ते 3 मिनिटं झालेली आहे, झाकण काढायचं आहे आणि एकदा चेक करायचं आहे थोडंसं स्टीम झालेलं आहे की नाही, कारण की बॅटर आपल्याला ओलसर नाही पाहिजे. पाहिलं का, थोडंसं स्टीम झालेलं आहे. आता गॅस वाटलंच तर तुम्ही बंद करू शकता. आता ह्याच्यावरून आपल्याला हे हिरव्या कलरचं बॅटर पसरवून घ्यायचं आहे. संपूर्ण पसरवून घेतलं तरी चालेल, हलक्या हाताने ह्याच्यावर पसरवून घ्यायचं आहे आणि एकदम पातळ लेअर करायची आहे बरं का, जास्तही जाड करू नका. तर पाहू शकता अशी पातळ लेअर पसरवून घ्यायची आहे हिरव्या बॅटरची. आता पुन्हा झाकण लावायचं आहे, गॅस फास्ट करायचा आहे. पुन्हा याला 2.5 ते 3 मिनिटं वाफवून घेऊ. पुन्हा 2.5 ते 3 मिनिटं झाले, झाकण काढायचं आहे. ह्या बॅटरमध्ये इनो नाही वापरायचा, म्हणजे हिरव्या बॅटरमध्ये इनो वापरायचा नाही, इतकं लक्षात ठेवा. आता गॅस बंद केला तरी चालेल. आता पुन्हा याच्यावरून आपल्याला हे पांढऱ्या कलरचं बॅटर पसरवून घ्यायचं आहे, म्हणून थोडंसं आपल्याला पातळ थरच पसरवायचं आहे. जाड थर पसरवलं तर हे प्लेटच्या बाहेर येईल. हलक्या हाताने याला पसरवून घ्यायचं आहे. तर आपण पाहू शकता दोन्ही बॅटर मी परफेक्ट प्रमाणामध्ये अर्धा अर्धा करून घेतलेलं होतं, म्हणजे 2 भाग करून घेतलेलं होतं. आणि ह्या दुसऱ्या भागामध्ये सुद्धा मी इनो मिक्स केला होता, एक लहान चमचा किंवा अर्धा चमचा मिक्स केलं तरी चालेल. आता हा ढोकळा सुंदर दिसण्यासाठी वरतून थोडीशी लाल काश्मीरी तिखट वापरायची आहे. असं पसरून नाही टाकलं तरी काही हरकत नाही, पण ढोकळा जरा दिसायला सुंदर सुद्धा दिसतो आणि चवीला सुद्धा चांगला लागतो, म्हणून असं थोडंसं वरतून लाल तिखट पसरवून घ्या. आता पुन्हा गॅस फास्ट करायचा आहे आणि ढाकण लावायचं आहे. आता 5 मिनिटापर्यंत स्टीम द्यायचे आहे, म्हणजे अगोदरच्या बॅटरला 2.5 ते 3 मिनिटं, नंतर हिरवं बॅटर पसरवलं पुन्हा 2.5 ते 3 मिनिटं, आता शेवटी 5 मिनिटं.
जवळपास पूर्ण ढोकळ्याला 10 ते 12 मिनिटं स्टीम द्यायचा आहे. म्हणजे बॅटरला 10 ते 12 मिनिटं स्टीम दिलं की चांगल्या प्रकारे जाळी सुद्धा पडते आणि वाफलं सुद्धा जातं. तर संपूर्ण बॅटरला मी स्टीम 10 ते 12 मिनिटापर्यंत दिलेला आहे. आता झाकण काढायचं आहे आणि एकदा चेक करायचं आहे परफेक्ट प्रमाणामध्ये हा सॅण्डविच ढोकळा तयार झालेला आहे की नाही. असं चाकूने टोचून बघा, पाहू शकता बॅटर चिटकत नाही, म्हणजे परफेक्ट प्रमाणे वाफला गेला आहे. आता गॅस बंद करायचा आहे आणि ह्या प्लेटला अगोदर चांगल्या प्रकारे थंड करून घ्यायचा आहे. तर मंडळी, प्लेट चांगल्या प्रकारे थंड करून घ्या आणि थंड झाल्यावरच हे सँडविच ढोकळे डिमोल्ड होतात. आणि असं कडनं थोडंसं चाकू फिरून घ्यायचं आहे, म्हणजे कडं थोडीशी मोकळी होतात. आता ह्याला प्लेटमध्येच आपल्याला आकार द्यायचा आहे, ह्याला डिमोल्ड करून आकार देऊ नका. ह्याला प्लेटमध्ये तुम्हाला जसा आकार आवडतो तसा आकार द्या, शंकरपाळ्यासारखा म्हणजेच की डायमंड शेपसारखा, काजू कतलीसारखा किंवा चौकोन आकार देऊ शकता. एकदा परफेक्ट प्रमाणामध्ये हे वाफले गेले की आकार द्यायला सोपं पडतं आणि प्लेटमध्ये असा आकार द्यायला सोपं पडतं, म्हणून प्लेटमधून बाहेर काढू नका, अगोदर ह्याला आकार द्या. तर ह्या सँडविच ढोकळ्याला मी चौकोन आकार दिलेला आहे, डायमंड शेपचा आकार दिला नाही, कारण की एकदम सोपा आकार आहे. असा आकार देऊन झालं की आता ह्याला वरतूनच आपल्याला फोडणी द्यायची आहे, म्हणजेच की तडका द्यायचा आहे. तर ह्या फोडणीच्या पॅनमध्ये मी 3 ते 4 लहान चमचे तेल घेतलेलं आहे. तेल चांगल्या प्रकारे गरम करून झालेलं आहे आणि ह्याच्यामध्ये 1 चमचा मोहरी टाकायची आहे. मोहरी चटकायला लागली की 1 चमचा सफेद तीळ टाकायचे आहे. सोबतच 2 ते 3 हिरव्या मिरच्या, तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. पाव चमचा हिंग टाकायचे आहे, फ्लेवर चांगला येतो, शिवाय पोट सुद्धा बाधत नाही. थोडेसे कढीपत्ता टाकायचा आहे आणि हलक्या हाताने त्याला चमचा चालवून घ्यायचा आहे, जेणेकरून हा तडका चांगल्या प्रकारे तयार होणार, म्हणजेच की कच्चेपणा संपूर्ण निघून जाईल. आता हा गरम गरम तडका ह्याच्यावर पसरून घ्यायचा आहे. एकदम सोपा तडका दिलेला आहे, जास्त काही ह्याच्यामध्ये मसाले वापरले नाही. अशा पद्धतीने तुम्ही हा सॅण्डविच ढोकळा बनवणार तर हा सॅण्डविच ढोकळा अजिबात चुकणार नाही आणि तुम्हाला खाताना सुद्धा चटणीची गरज भासणार नाही. असं तडका सुद्धा चांगल्या प्रकारे मी पसरून घेतलेला आहे. आता तुम्हाला ह्याच्यामधून डिमोल्ड करून दाखवतो. असं एका बाजूला आपल्याला म्हणजे कडेने आपल्याला डिमोल्ड करायचं आहे, मध्यभागातून करू नका. हे पहा, आणि जबरदस्त असा मऊ लुसलुसीत झालेला आहे. परफेक्ट प्रमाणामध्ये वाफल्यावर हा ढोकळा अजिबात चुकणार नाही, इतकं मी तुम्हाला 100% खात्रीने सांगतो. आणि एकदम मऊसूद जाळीदार, पाहू शकता मस्तपैकी जाळी पडलेली आहे आणि दिसायला सुद्धा जबरदस्त दिसत आहे. जितका दिसायला जबरदस्त दिसतो तितकाच खाण्यासाठी चविष्ट होतो. तर मंडळी, आजची रेसिपी कशी वाटली नक्की तुमची मला प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये कळवा. अशाच नवनवीन रेसिपीसह पुन्हा भेटूया. धन्यवाद.